इगतपुरी एकजुटीचा, इगतपुरीच्या नागरिकांचा एक.
पावसाच्या माहेरघरीच पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असल्याचं चित्र समोर आलंय. इगतपुरी शहरातील सर्वच ठिकाणी पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. आठवड्याभरातून 3च दिवस शहराला कमी दाबानं पाणी पुरवठा केला जात असल्यानं पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावाचं पाणी कमी झाल्यानं येणारं पाणी अतिशय दुर्गंधीयुक्त येत असून हे पाणी पिण्यायोग्य नाही असा टेस्टिंग अहवाल आलाय. तरी हेच पाणी फिल्टर न करता पाणी पुरवठा केला जात असल्यानं आता नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या विरोधात इगतपुरीकरांनी एकजूट करून भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस योगेश चांदवडकर यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. इगतपुरी शहराला 24 तास पाणी पुरवठा व्हावा म्हणून गेल्या 7-8 वर्षांपूर्वी भावली धरणातून इगतपुरी शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 36 कोटी रुपयांची योजना मंजूर करण्यात आली. नळ पाणी पुरवठा योजना कामाची मुदत 2 वर्षांची होती. मात्र अद्यापही ही योजना पूर्ण झालेली नसून केवळ 40 ते 50% काम झालं असून संबंधित ठेकेदाराला काम पूर्ण झाल्याचा दाखला देखील देण्यात आला. त्यामुळे या नळ पाणी पुरवठा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे या नळ पाणी पुरवठा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाला. तसंच आरोग्य विभागाचा कचरा उचलण्याचं दुर्लक्ष होत असल्यानं शहरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या आंदोलनात भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा, जागरूक नागरिक कृती समिती, ज्येष्ठ नागरिक जनसेवा प्रतिष्ठान, महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या होत्या. शहरात सध्या अनियमित तसंच दूषित पाणीपुरवठा, कचरा समस्या, नालेसफाई, शहरातील रस्त्यांची दुरावस्था या संदर्भात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान भेटीसाठी आलेल्या मुख्याधिकारी तथा प्रशासक सोमनाथ आढाव यांना घेराव घालत जाब विचारण्यात आला. 1 मे पर्यंत समस्यांचं निराकरण न झाल्यास 1 मे पासून आमरण उपोषणाचा इशारा याप्रसंगी देण्यात आला. 1 तासाच्या खडाजंगीनंतर मुख्याधिकाऱ्यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिल्यानं 1 मे पर्यंत ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
इगतपुरी एकजुटीचा, इगतपुरीच्या नागरिकांचा एक.
आपण भाजी मार्केटला संध्याकाळी जे आपले ट्रॅक्टर फिरतो, तसं जे मच्छी मार्केटवाले त्यांना पण काही सांगितलं की आमचे ट्रॅक्टर येतो, तुम्ही ती घाण टाका रात्रीची, तर हा प्रश्न ॲटोमॅटिक सुटणार आहे, कारण की आपले ऑलरेडी भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट शेजारी शेजारीची.
याप्रसंगी युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस योगेश चांदवडकर, किरण फलटणकर, आरजी परदेशी, पुरणचंद लुनावत, अखिल भारतीय आदिवासी सेनेचे दीना उघाडे, रमेशसिंग परदेशी, गौरव गायकवाड, सज्जन शर्मा, अजित पारख, सोमनाथ भुतडा, विजय खवळे, रोहन दगडे, वैशाली आडके, चारुलता ठाकूर, अंजुताई पराटे, रामचंद्र नायर, अजित पारख, डॉक्टर प्रदीप बागल, गजानन गोफणे, किसन परदेशी, उमाशंकर परदेशी, मंगेश भराडे, ट्रिजा रणधीर यासह महिला वर्ग उपस्थित होते. सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.